A good laugh is a sunshine in the house. A man is not poor still he can laugh. जोपर्यंत माणूस हसू शकतो ना तोपर्यंत तो गरीब नसतो. घरातील लहान मुलांचा हसण्या खिदळण्याचा आवाज हा जगातला सर्वोच्च नाद मधुर ध्वनी आहे असं एका विचारवंतांनी म्हटलंय. व्हॉट्सअपवर पण काही मेसेज खूप छान येतात. स्मित रेषा ही अशी वक्र रेषा आहे जी अनेक कठीण गोष्टी अगदी सहज सरळ करते. Weep and you weep alone, laugh and world laughs with you. रडणारा माणूस हा कायम एकटाच असतो आणि हसणाऱ्या माणसाच्या बरोबर मात्र सगळं जग असतं. You are never fully dressed until you wear a smile on your face. तुम्ही छान साडी नेसली आहे, मेकअप केलाय, दागदागिने घातलेत, पण चेहऱ्यावर जरासुद्धा हास्य नसेल तर तुम्ही सुंदर दिसणार नाही. Smile improves your face value, smiling face is always welcome, अशी अनेक सुंदर वाक्य आहेत. परमेश्वराच्या चेहऱ्यावर जे हास्य असतं ना त्याचाच भक्तांना मोह पडतो. म्हणूनच संतांनी म्हटलंय, मुखावरी गोडवा विठ्ठल तो बरवा, हसरे मुख वो माय तेथे विठ्ठलाचे पाय. जेथे हसरा चेहरा आहे तेथे साक्षात विठ्ठलाचे पाय आहेत असं म्हटलेलं आहे. संत कवी नरहरीदासांची आरती तर आपल्या सगळ्यांना परिचित आहेच. त्याच्यामध्ये दुर्गादेवीच्या प्रसन्न वदनाचंच वर्णन आहे. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. संत सोयरोबांनी सुद्धा म्हटलेलं आहे, मुख पाहता हासरे जो तो आपुले दुःख विसरे. हिंदीमध्ये सुद्धा खूप छान लिहिलंय, जब तुम रोते हो तो बढ़ती है परेशानियां. बघा हा, जब तुम रोते हो तो बढ़ती है परेशानियां, जब तुम मुस्काते हो तो सुलझती है परेशानियां, और जब तुम हंसते हो तो मिट जाती है परेशानियां. संगीतकार यशवंत देव यांनी असं म्हटलंय की माणसाच्या हातावर एक वेळ भाग्यरेषा नसली तरी चालेल, पण त्याच्या चेहऱ्यावर हास्यरेषा, किमान स्मितरेषा तरी जरूर असावी. साहित्य सम्राट नचिम केळकर यांनी म्हटलंय की आपण जेव्हा सगळेजण हसतो ना तेव्हा एक ध्वनी निर्माण होतो. पहा, त्यांनी असं म्हटलंय की हास्यध्वनी हा एक प्रकारचा गायन ध्वनी आहे असं जर आपण मानलं तर या विनोदी हास्यध्वनीची जाती ही कायम कोमलच असेल, ती कधीही तीव्र ठरणार नाही. मनमोकळं दिलखुलास हास्य म्हणजे आपल्या व्यक्तिमत्वाचा एक भाग आहे. आपल्याला माधुरी दीक्षित का आवडते हो? मधुबाला का आवडते? रेणुका शहाणे का आवडते? तबस्सुम ज्यांचं अलीकडेच निधन झालं, फुल खिले हे गुलशन गुलशन हा कार्यक्रम का आपल्याला आवडायचा? त्यांच्या हास्यामुळे. फोटोग्राफरची पहिली मागणी काय असते?
Smile please. इतकं हास्याचं महत्व आहे. मे महिन्यातला पहिला रविवार हा जागतिक हास्य दिवस म्हणून साजरा केला जातो. कोल्हापूरमध्ये हास्य क्लब आहे की नाही? आहे ना? वेगवेगळ्या शहरांमध्ये हास्य क्लबची सुरुवात का झाली? हास्याचं महत्व ओळखूनच झाली. कल्याणला हा कार्यक्रम केल्यानंतर कल्याणच्या एक रसिक भगिनी आहेत, शेट्टे काकू म्हणून कवयित्री आहेत, त्यांना चार ओळी स्फुरल्या, त्यांनी आवर्जून मला लिहून पाठवल्या. मना सज्जना सतत हासत जावे, विनोदाने मनाला सुखवीत जावे, विनोद करी दुःख संकटावर मात, प्यावे जीवनभर हास्याचे अमृत. अशा चार ओळी शेटे काकूंना स्फुरलेल्या.